Let's not pretend.
नमस्कार मित्रांनो, मंडळ आपलं आभारी आहे. <clears throat> या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर शुभ सकाळ, वाजले आहेत नऊ आणि आज आपली आहे सुट्टी. सॅटर्डेला मला सुट्टी असते. आदेश गेला आहे फर्स्ट शिफ्टला, आदेशची सुट्टी असते मंगळवारी. तर मित्रांनो, हा आता आपल्याला थोडं साफसफाई वगैरे करून घ्यायचे, क्लिनिंग वगैरे करून घेऊ आणि थोडं जेवण वगैरे पण बनवायचे आहे, जेवणसुद्धा बनवून घेऊ. आणि आज मित्रांनो थोडा आराम पण करायचा आहे, कारण आज सुट्टी असते. सुट्टी असल्यानंतर जी एन्जॉयमेंट आहे ती वेगळीच आहे. पुण्यामध्ये पावसाने खूपच धुमाकूळ घातला. सलग दोन तीन दिवस पाऊस कंटिन्यू होता, त्यामुळे पुण्यामध्ये खूपच म्हणजे आता तुम्ही न्यूज वगैरे पाहू पाहायला असेल, खरंच म्हणजे आम्ही कुठे बाहेर पण जाऊ शकत नव्हतो, एवढा पुण्यामध्ये पाऊस चालू होता. कारण इकडे पूर्णपणे आमच्या बॅ बॅक साईडला पण पूर्णपणे पाणी साचलं होतं. आता पाऊस वगैरे कमी आहे आणि आपल्याला थोड्या वेळाने जायचं आहे कासारसाई डॅम पाहायसाठी, कारण तिकडे आज किती पाणी साचले हे पाहण्यासाठी आपण तिकडे जाणार आहोत. आपण गेलो होतो एकदा तिकडे, तर तिकडे आपण पाणी तेव्हा कमी होतं, पाऊस चालू नव्हता तेव्हा, त्या टायमाला आपण तिकडे गेलो होतो. तर आता आपण कासारसाई डॅम पाहायसाठी जाणार आहोत, कारण पावसाळ्यामध्ये कासार कासारसाई डॅम हा पूर्णपणे भरला जातो, कमीत कमी ऐंशी ते नव्वद टक्के भरला जातो. तर ते आज पाहायसाठी आपण तिकडे जाणार आहोत. पाण्याची पातळी किती आहे आणि कासारसाई डॅम आता पावसाळ्यामध्ये कसं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आज आज मी आणि अभिषेक थोड्या वेळाने जाणार आहोत, तर तुम्हाला ते सर्व दाखवतो. तर मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि थोडा आराम पण केला आपण, आणि सुट्टी म्हणली की थोडा आराम करावाच लागतो मित्रांनो. तर आता आपल्याला जायचं आहे कासारसाई डॅम पाहण्यासाठी. तर थोडा आता पाऊससुद्धा कमी आहे, तर आता पाऊस कमी आहे म्हणल्यावर थोडा आता आपण कासारसाई डॅम पाहून येऊ. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो, कासारसाई डॅम किती भरला आहे आणि आता सध्या तिकडे दृश्य वगैरे कसं आहे, तर ते आपण पाहायसाठी आता जाणार आहोत. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. माझ्यासोबत आहे अभिषेक येणार आहे आता. पहिला अभिषेकला तिकडे जाऊ, त्याला घेऊ. तर मित्रांनो, अभिषेकसुद्धा आला आहे आता, पाहू शकता. आपण आता कासारसाईच्या जवळ आलो आहे आणि इथेच गुराच्या चहा मिळतो, पाहू शकता. तर हे चहा त्या मित्रांनो चहा प्यायला.
By your side. Just stay, just stay.
तर तर मित्रांनो, फायनली आता आपण कासारसाई डॅमच्या इकडे आलोय. नुकताच पाऊस सुद्धा चालू झालेला आहे, पाहू शकता. आता डॅम पण खूप भरलेला आहे.
We found our way again. We found our way again. We found our way. A new place.
तर मित्रांनो, फायनली आता आपण कासारसाई डॅमच्या इथे आलोय. पाहू शकता पाण्याची पातळी खूप आहे, त्यामुळे बोटिंग वगैरे सध्या आहे चालू, पण पाण्याची पातळी जास्त असल्यामुळे पाहू शकता. तेव्हा सुरुवातीला एक बोट सुद्धा आतमध्ये आहे, ही स्पीड बोट आहे. आपण तेव्हा तिथे खाली गेलतो. असं एवढं पाण्याची पातळी वरती आलेली आहे. इथे अभिषेक आहे. खूप भारी आहे वातावरण. पाऊस पण थोडा कमी आहे इथे, कारण सलग दोन तीन दिवस पाऊस चालू होता, आता पाऊस कमी आहे, त्यामुळे पाहू शकता पाण्याची पातळी. ते इथं असं आहे बोटिंग क्लब.
My heart inside our love can grow.
मित्रांनो, खूपच भारी. तुम्हाला दाखवेल छोटे छोटे पाहू शकता इथं अभिषेक पण अभिषेकला बराच फोटोशूटसाठी. खरंच सांगतो, खरंच वातावरण भारी आहे, थंड अशी हवा सुटली आहे आणि सुद्धा आहे. पाऊस पण चालू झाला आहे, त्यामुळे आम्ही काय बोटिंग वगैरे करत नाही. जास्त पाणी इथे अभिषेक काय म्हणतो बघा, त्याला बोटिंग करायची आहे, पण आपण सजेशन देतोय की बोटिंग आलोय आपण सेफली आणि एन्जॉयमेंट सेफली घरी जायचंय. पाहू शकता पब्लिक खूप, वातावरण चांगलं असल्यामुळे पब्लिक पण खूप आहे इकडे. तर मित्रांनो खूप एन्जॉय करून झाला, फोटोशूट वगैरे केली. आता घरी जायचा टाईम आलाय. पाऊस पण कमी आहे तोपर्यंत आपल्याला आता घरी जायचंय. खरंच ते वातावरण पण खूपच भारी आहे, पब्लिक पण खूप आहे इथे आज. सॅटर्डे संडे म्हणलं की पब्लिक तर येतच इथे, कारण हे स्पॉटच पिकनिक स्पॉट आहे. बोटिंग क्लब सुद्धा आहे सोबत आणि एन्जॉयमेंटसाठी आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे स्नॅक्स पाहू शकता, स्नॅक्स स्नॅक्सच्या गाड्या सुद्धा आहेत. तर आता आपल्याला जायचं आहे घरी. काय शूटिंग वगैरे केली नाही कारण पाण्याची पातळी जास्त आहे, शांत राहिलेलंच बरं. तर मित्रांनो खूप एन्जॉयमेंट झाली, तुम्हाला आम्ही सर्व दाखवलं इथे पाण्याची पातळी वगैरे. आणि आता जायचं आहे घरी. चला तर चल जायचं का?
We found our way into the grace again. Let's not pretend our hearts have life.
तर मित्रांनो फायनली आता आपण डॅम वगैरे पाहून घरी आलो आहे आणि आता फ्रेश वगैरे होऊ आणि जेवण वगैरे सुद्धा बनवायचं आहे. जेवण वगैरे बनवून घेऊ आणि सोबत व्हिडिओसुद्धा एडिट आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो <coughs> हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.